पंढरपूरच्या vitthal मंदिरात काम सुरू असताना एक दगड खचला आणि एक मोठा खड्डा दिसला. त्यानंतर महाराष्ट्रभरात याचं गूढ वाढत गेलं. हा दगड हटवल्यानंतर खाली तळघर आढळून आलं आणि त्या तळघरातून जुनी नाणी, पादुका, बांगड्यांचे तुकडे आणि यासह काही प्राचीन मूर्ती आढळून आल्या. तळघरात मूर्ती सापडल्याची बातमी महाराष्ट्रभर पसरली आणि त्यानंतर सापडलेल्या मूर्तींविषयी उत्सुकताही दिसून आली. आता या मूर्तींविषयी मंदिर समितीनं मोठा निर्णय घेतलाय. vitthal मंदिराच्या तळघरात सापडलेल्या सर्व मूर्ती पंढरपुरातच राहणार आहेत. ज्यांना या मूर्तीचा अभ्यास करायचा आहे ते अभ्यासक तिथे येऊन अभ्यास करतील असा निर्णय मंदिर समितीच्या वतीनं घेण्यात आलाय. या तळघरातील मूर्ती संग्रहालयात जतन करून ठेवणं आणि तळघराच्या ठिकाणी माहितीची कोनशिला बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामध्ये सापडलेल्या मूर्ती देखील संग्रहालय करून त्यात ठेवल्या जातील. त्या मूर्ती अभ्यासकांना पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. तर ज्यांना या मूर्तीचा अभ्यास करायचा आहे त्यांनी तिथे येऊनच अभ्यास करावा असं ठरवण्यात आलंय आणि त्यामुळंच या मूर्तींचा अभ्यास करण्यासाठी अभ्यासक पंढरपुरात येतील असं दिसतंय. आता या मूर्तींचा अभ्यास करून काही रहस्य समोर येतंय का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पंढरपुरातील vitthal मंदिरात काळाच्या ओघात नैसर्गिक आणि मानवनिर्मित कारणांमुळे अनेक बदल झाले. याच मंदिराला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी राज्य सरकारनं पुढाकार घेतला आणि 73 कोटी रुपयांचा विकास आराखडा आखण्यात आला. त्यातून मंदिर संवर्धनाचं काम हे करण्यात आलं. याच कामावेळी हे तळघर सापडलं. या कामानंतर आता vitthalaच्या या मंदिराचं मूळ स्वरूप नुकतंच समोर आलंय आणि त्यामुळं यंदाची आषाढी वारी वारकऱ्यांसाठी खास असणार आहे. vitthal Rukmini मंदिरातील गाभाऱ्याचे चौखांबी, सोळखांबी परिसरातील काम झालंय. मंदिरातील जतन आणि संवर्धनाच्या कामाच्या लोकार्पणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमंत्रण देण्याबाबत मंदिर समितीच्या बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. आता निवडणुकीच्या निकालानंतरच हे लोकार्पण होण्याची शक्यता आहे. Bureau report, lokmat.com.